हाय, तर आज आम्ही ठरवलंय की आ- आम्ही आज जागरण करणार आहे तिघं. तर आता एक फनी गेम घेऊन आलोय आम्ही, गणपतीच्या बद्दल क्विज. तर बघू, इथे समोर घंटी ठेवली आहे, इथे समोर घंटी ठेवली आहे. जो पहिले वाजवेल, पण प्रश्न पूर्ण झाला पाहिजे ऑप्शन रीड करून.
आणि हात मागे ठेवा.
हा, हात असे फोल्ड्स, हँड फोल्ड्स ठेवायचे. जो पहिले घंटी उ- उचलून वाजवेल तो पहिले सगळ्यात पहिले बोलायचं, त्याला चान्स भेटेल. तर चला सुरू करूया. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसतील, तुम्ही पण सोबत सोबत कमेंटमध्ये उत्तर देत जा. चालू करायचं?
येस, ये
चालू करायचं?
ओके.
मी जिंकणार. चला, वन, मी
हाताची घडी. हा, ते पण.
वन टू थ्री स्टार्ट. पहिला प्रश्न, गणपती बाप्पाचा जन्म दिवस कोणत्या दिवशी साजरा केला? अरे,
ए चीटर चीटर.
minus one, minus one.
अरे
जो पहिले वाजवेल त्याला minus one,
प्रश्न read केल्याशिवाय नाही पप्पाचा मायनस कर.
minus one, minus one. याला नाही नाही, मायनस वन.
ए नाही नाही, मायनस होणार काय नाही, नाही असं काय नाही.
हे चिटिंग आहे, तुम्ही आमचा टाइम वेस्ट केलाय.
आता ती सगळं बोललेली चीटर नाही का, चीटर चीटर बोलले.
मी ऑलरेडी सगळं सांगितलंय.
हा,
पहिला प्रश्न, गणपती बाप्पाचा जन्म दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए रामनवमी, बी गणेश चतुर्थी, सी दीपावली, डी होळी.
असं थोडी, असं कसं लगेच?
मी
होळी बोलल्याच्या नंतर
हो
केलेलं असं,
उचलायचं
बरं, होळी
मी असं
होता चीटर.
होळी होळी होळी
केलं
चिटिंग करते.
बोलल्यावर.
होळीच्या ह्याला मी असं केलं.
नाही नाही नाही, चिटिंग केलीस तू.
ए, नाही, पब्लिक गवाय, मी आन्सर देणार.
बरं ठीक आहे, चल दे उत्तर दे.
हे उत्तर दे.
Answer is B Ganesh Chaturthi. आपण चेक करूया. Next slide. Yes, right.
Okay, next question.
दुसरा, गणपती बाप्पाच्या बहिणीचं नाव काय आहे? ए लक्ष्मी, बी सरस्वती, सी अशोक सुंदरी.
हात हात खाली घ्या.
मला
Minus one, minus one.
वाटलं झालं वाचून.
परत दुसरा, गणपती बाप्पाच्या बहिणीचे नाव काय आहे? ए लक्ष्मी, बी सरस्वती, सी अशोक सुंदरी, डी
ए, मी हात लावलेला नाही, नाही,
असं
नाही,
मी हात लावलेला
असं नाही,
नाही, उचलली मी होती.
चिटिंग आहे. मी हात लावलेला.
चिटिंग आहे, चिटिंग आहे.
अशोक सुंदरी.
हा, ओके, बघू.
अरे बस घंटा एवढं नको वाजवू.
वा ना, आन्सर बरोबर आहे, आन्सर बरोबर आहे, पण ह्याच्या आधी मायनस वन होता म्हणून झिरो.
आम चिटिंग करते ही. अरे बाबा
अरे ही जवळ आहे, हिला पटकन घेता येतं, ही पटकन घेते.
यार, मी लॅपटॉपच्या पाटावर बसीन मागे.
मी मागे गेले. हा हा कुठल्या कुठे पुढे आलाय पाठी.
हे फोल्ड झालं
This is गवा.
हा ठीक आहे, ठीक आहे.
हळूहळू पुढे येतोय असं, हँड फोल्ड.
यार. मी किती मागे, मी जरा जास्तच मागे.
अरे बघ ना, डिस्टन्स बघ, डिस्टन्स बघ, हे डिस्टन्स बघ. तू मागे हो मग.
हा घे, ठीक आहे. हा, मला मागे हो, चल हा, कर.
नेक्स्ट पक्के भांडकोत्रे.
तिसरा.
प्रश्न तिसरा, गणेश चतुर्थीचा सण भारतात कोणत्या राज्यात सर्वाधिक उत्साहाने साजरा केला जातो? A Karnataka, B Tamil Nadu, C Maharashtra, D Uttar Pradesh.
Maharashtra.
काय फायदा नाही, मायनस वन मध्ये आता आपण.
हा ठीक आहे ना, it's okay ना.
ठीक आहे, आन्सर चेक करू. बरोबर.
महाराष्ट्र.
नेक्स्ट प्रश्न, श्री गणेशाची सर्वात मोठी मूर्ती कोठे आहे? A Mumbai, B Pune, C Andhra Pradesh, D Thailand.
दोघींनी सोबत उचललं.
यार तसं नाही, मी
आता मला मग मला चान्स, दोघी सोबत उचललं.
नाही, परत परत परत.
परत रिटर्न, परत घे, परत विचार.
तुला सांगितलं.
फोर, श्री गणेशाची सर्वात मोठी मूर्ती कोठे आहे? A Mumbai, B Pune, C Andhra Pradesh, D Thailand.
Mumbai.
उत्तर बघ.
Wrong, Thailand.
O.
Yes.
काय गरज होती उचलायची?
ना, आम्हाला येत होतं यार.
मी पण मी पण मुंबई बोलणार होती.
मी सिन्सिअर होती, मला येत होतं.
नेक्स्ट.
पप्पा ए, पप्पाला मार हेच ना, पॉइंटच नाही. मला मिळाला एक पॉइंट.
आता नेक्स्ट मायनस मध्ये आता लेवल आली.
मायनस एक. तू आता लेवल लागला.
तू पण तुझा वन झाला, माझा वन आहे.
वन नाही, तो मायनस मध्ये होता.
मायनस झिरो आहे.
लगेच हा चिटिंग केलं की हा बोलला लगेच.
मी जिंकतीये, मी जिंकतीये, मी जिंकतीये.
हम्म.
नेक्स्ट प्रश्न चार.
झाला चार, पाचवा.
ओ झाला सॉरी.
पाचवा विचार हा.
प्रश्न पाच, गणपती बाप्पाचे वाहन कोणते आहे? ए हरिण, बी हत्ती.
हात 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 मागे ठेव, हात मागे.
तू पण मागे ठेव.
हो, मग मग हात मागे ठेव.
ए असं नाही, प्रॉपर असं कर. ए हरिण, बी हत्ती, सी उंदीर, डी घोडा. उंदीर.
हम्म.
Yes, I am right.
Cheating करतोय.
एक काम एक काम तू इथे माहिती
आता ए नाही
चल.
आता अरे बस खाली.
आता काय, आता कुठला प्रश्न, आता काय?
नेक्स्ट क्वेश्चन. आता नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवर, तुम्ही कमेंट मध्ये सांगा, आमच्यामधून कोण आन्सर नाही देणार.
हा,
मी रीड करते. सहावा, गणपती बाप्पाचा दुसरा कोणता लोकप्रिय नाव आहे? A Shivshankar, B Hanuman, C Gajmukh, D Vishnu. तुम्ही आन्सर कमेंट मध्ये सांगा
कमेंट मध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा.
नक्की.
Like, comment, and subscribe.